नमस्कार मित्रांनो, आपला आपल्या आवडत्या S J N Academyच्या प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीची जाहिरात तुम्हाला लवकरच दिसणार आहे. ठीक आहे, दोन हजार सातशे एक्केचाळीस, जवळपास दोन हजार सातशे एक्केचाळीस पदांसाठी मित्रांनो ही भरती होणार आहे. तर ही सुवर्ण संधी मित्रांनो गमवायची नाहीये, त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. या व्हिडिओमध्ये मित्रांनो भरपूर काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. तुम्हाला तलाठी भरतीचा अभ्यास कसा करायचा ते पण तुम्हाला सांगायचं आहे. सोबत पगार किती असतो, वय किती लागतं, पात्रता काय असते, शैक्षणिक पात्रता असेल, त्याचबरोबर डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, बेसिक एकदम फास्ट मित्रांनो हा सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ साधारण छोटासा व्हिडिओ होऊ शकतो, एक पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत बघा, भरपूर गोष्टी तुमच्या क्लिअर होणार आहेत. तुम्हाला नक्कीच तुम्हाला येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये फायदा या व्हिडिओचा होणार आहे. तत्पूर्वी सांगतो मित्रांनो, आपलं S J N Academyचं ॲप आहे, ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ॲप डाउनलोड करून घ्या. दर रविवारी मोफत टेस्ट आपण ठेवलेली असते, त्या टेस्ट तुम्हाला देता येतील. त्याचबरोबर आपले तलाठी भरती इतर कोर्सेस सुद्धा अवेलेबल आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता आणि बॅच जॉईन करू शकता. तर बघा मित्रांनो, talathi bharti दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो तुमचा पगार, आता तलाठी भरती याला ग्राम महसूल अधिकारी या पदाला ग्राम महसूल अधिकारी हे नवीन नाव दिलं गेलेलं आहे. ठीक आहे, हा मग तलाठी भरती मित्रांनो तुमची दोन हजार दोन हजार जी एकोणीसची झाली ती साधारण तलाठी भरती जिल्हा पातळी वगैरे घेण्यात आली. त्याचबरोबर दोन हजार तेवीसची जी तलाठी झाली ती टी सी एस द्वारे घेण्यात आली, टी सी एस द्वारे तुमची घेण्यात आलेली आहे. आत्ता जी तलाठी भरती होईल ती पण टी सी एस द्वारे घेण्याची दाट शक्यता आहे. पण अशी मध्यंतरी चर्चा चालू होती की एम पी एस सी द्वारे एम पी एस सी द्वारे तलाठी भरती घेतली जाईल. पण यामध्ये संभ्रममध्ये तुम्ही जाऊ नका. जरी टी सी एस ने घेतली तरी सिलेबस काय एवढा बदलत नाहीये मित्रांनो. एम पी एस सी ने घेतली तरी सिलेबसामध्ये एवढा काय बदल होत नाही. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य इंग्रजी हे काय तुमचं बदलणारच नाहीये, ते लक्षात घ्या. पण साधारण इथं एम पी एस सी घेईल की नाही हे अजून संभ्रम आहे, पण टी सी एस डेफिनेटली तुमची एक्झाम घेण्याची दाट शक्यता आहे. तलाठी भरतीचा मित्रांनो पगार आहे ना, महसूल तुमचा जो असणार आहे, महसूल व वन विभागातले हे पद आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो, महसूल व वन विभागाचे हे पद आहे मित्रांनो. एस आठचा बँड आहे पंचवीस हजार पाचशे साधारण तुमचं बेसिक पेमेंट असते. म्हणजे तुम्ही साधारण तुम्हाला तीस हजार, जर तुम्ही ग्रामीण लेवलला काम करणार असाल तलाठीचं, तीस हजार तुम्हाला प-, पेमेंट असणार आहे पहिला म्हणजे मंथली. त्याचबरोबर जर तुम्ही शहरी भागात असाल साधारण हे पेमेंट वाढू शकतं, पस्तीस चाळीसच्या आसपास जात आहे मित्रांनो. ठीक आहे, अधिक महागाई भत्ता वगैरे मिळून. तर बघा मित्रांनो, हे पेमेंट झालं. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता लक्षात ठेवायचं, ग्रॅज्युएशन, पदवी, पदवी तुमची पाहिजे, कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पदवी जर असेल तर तुम्ही त्या पदासाठी इलिजिबल आहात.
त्याचबरोबर मित्रांनो जो तुम्हाला जो पेपर असणार आहे ना तो पेपर दहावी बारावीच्या बेसचा असणार आहे. असं समजू ना ग्रॅज्युएशन दहावी बारावी बेस एवढंच डोक्यात ठेवायचं. बघा मित्रांनो, त्याचबरोबर तुमची वयोमर्यादा ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते अठरा ते तुम्हाला अडतीस पर्यंत तुम्ही तलाठी देऊ शकता. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस, लक्षात ठेवा त्रेचाळीस पर्यंत तुम्ही तलाठी भरती देऊ शकता. जर आपल्या आसपास कोणी असेल तर त्यांना सांगा, त्रेचाळीसच्या आसपास कोणी असेल कास्टमध्ये, त्याचबरोबर अडतीसच्या आधी ओपन मध्ये कोण असेल तर त्यांना सांगा की भरती देऊ शकतोयस, दे, संधी घे, सरकारी नोकरी मिळून जाईल. जे तुझी लाईफ आता झगडायची चालू आहे ना ती थांबून जाईल. सांगून टाका मित्रांनो, जेणेकरून त्यांना फायदा होईल, आतापासून ते अभ्यास करू शकतात. मित्रांनो हे तुम्ही बाकीचं बघून घ्या, ठीक आहे, वय वयाची अट वगैरे सगळ्या गोष्टी, तर ते प्रकल्पग्रस्त वगैरे त्यांच्यासाठी आहे. त्याचबरोबर लक्षात ठेवा सिलेबस काय असणार आहे. सिलेबस अभ्यासक्रम मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य आहे, बौद्धिक चाचणी किंवा अंगणित बुद्धिमत्ता तो विषय आहे. प्रत्येक मित्रांनो एक प्रश्न दोन गुणांसाठी असणार आहे. प्रत्येक घटकावर मित्रांनो पंचवीस प्रश्न आहेत पन्नास गुणांसाठी, पंचवीस पंचवीस प्रश्न, ठीक आहे, प्रत्येक घटकावर. गणिताचे गणित बुद्धिमत्तेचे पंचवीस असतील, सामान्यांचे पंचवीस प्रश्न असतील, इंग्रजीचे पंचवीस, मराठीचे पंचवीस, असे शंभर प्रश्नांची ही परीक्षा असणार आहे दोनशे गुणांसाठी. मित्रांनो साधारण कट ऑफ तुमचा किती जाऊ शकतो? दोन हजार एकोणीसला मित्रांनो कट ऑफ साधारण एकशे साठ प्लस गेलेला होता. दोन हजार तेवीसला मित्रांनो तुम्ही बघितलं असेल दोनशे प्लस काहींचे नॉर्मलायझेशनमुळे गुण गेलेले आहेत. तर नॉर्मलायझेशनमुळे गुण गेलेले आहेत मित्रांनो. नॉर्मलायझेशन बऱ्याच जणांना माहिती नाही. नॉर्मलायझेशन म्हणजे काय केलं जातं, शिफ्ट वाईज तुमची एक्झाम असते टी सी एसद्वारे. समजा एका पेपर, समजा तुम्ही शिफ्ट एक शिफ्ट दिली, अमुक अमुक तारखेला तुमचा पेपर झाला, त्या पेपर त्यावेळेस तुमचा पेपर सोपा होता आणि तुमच्या मित्रालाच काही तार एखाद्या अमुक अमुक तारखेला पेपर झाला त्याचा, त्याला पेपर अवघड गेला. तर असं याचा अर्थ होत नाही मला सोपा गेला म्हणजे मला फायदा झाला असं नाही. त्याला जरी अवघड गेला असला तरी तुम्हाला इक्वल लेवलला आणलं जातं, त्याचे मार्क वाढतात, तुमचे कमी होतात, या बेसनं, ठीक आहे, नॉर्मलायझेशन असतं. जास्त पेपर सोपा असेल तर तुमचं मार्क कमी होऊ शकतात आणि जर अवघड असेल तर मार्क वाढू शकतात. हा डिफरन्स असतो नॉर्मलायझेशनचा. निगेटिव्ह मार्किंगमुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर साधारण आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, जे नवीन तयार करतात त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तलाठी भरतीची तयारी करताय, प्रश्नपत्रिका पहिल्यांदा चाळा. दोन हजार तेवीस मध्ये जे पेपर झाले होते ते प्रश्नपत्रिका बघून घ्या. कमीत कमी दहा प्रश्न, पाच ते दहा प्रश्नपत्रिका तुम्ही सगळ्या चाळून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की नाही मला मराठी बाबा सोपा जातोय, मला इंग्रजीतले काही टॉपिक सोपे जातात, बाकीचे अवघड जातात.
गणितातले पण तसेच तुम्हाला संख्या व संख्यांचे प्रकार असतील, त्याचबरोबर तुम्हाला वर्ग वर्गमूळ या बेसिक गुणोत्तर प्रमाण हे सोपे जातात. शेकडेवारी, सरळ व्याज, क्षेत्रफळ जरा अवघड जातात. मग म्हणजे मित्रांनो जे सोपे आहेत ना त्याच्यावर जरा कमी वेळ देता येईल, त्याच्यावर जास्त कमी एफर्ट्स घेता येईल, पण जे अवघड आहेत त्यांच्यावर जास्त तुम्हाला एफर्ट्स घेता येईल. त्यामुळे प्रश्नपत्रिका बघून घ्या, तुम्हाला प्रश्नाचा दर्जा समजतो, प्रश्न कसे विचारले जातात, काय सगळ्या गोष्टी. म्हणजे अभ्यास करताना आपली एक दिशा मिळते आणि त्या पद्धतीने आपण अभ्यास करतो. कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात हे तुम्हाला ऑटोमॅटिक तो एक अंदाज येत असतो. त्यासाठी जास्तीत जास्त सुरुवातीला प्रश्नपत्रिका तुम्ही जास्तीत जास्त वेळा म्हणजे दहा प्रश्नपत्रिका मित्रांनो मी इथं सांगेन दहा वेळा तुम्ही बघितला पाहिजे आणि मगच तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. आणि मित्रांनो आपले S J N अकॅडमीच्या ॲपवर आपण तलाठी भरतीचा कोर्स लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये तर तुमची इत्थंभूत प्रॉपर तयारी आपण सर्व विषयाची करून घेत असतोय. गणित बुद्धिमत्ता तर भरपूर विद्यार्थ्यांना अवघड जातो, त्या विद्यार्थ्यांना बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण शिकवतो. अगदी बेरीज वजाबाकीपासून छोट्या छोट्या क्रिया जरी त्याच्यामध्ये असेल ना मित्रांनो त्या सुद्धा तुम्हाला सांगितले जातात. एक्सचं इकडं म्हणजे इकडं अधिक असेल तिकडं वजा कसं झालं, इकडं भागिले तर गुणिले कसं करायचं असतंय, सगळं सगळं मित्रांनो सांगत असतो प्रॉपर. आणि वैयक्तिक सपोर्ट सुद्धा बॅच मध्ये आपला मिळतो आणि रिझल्टची तर डेफिनेटली आपण गॅरंटी देतच असतोय. टेस्टचा सराव असतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात, नोट्स वगैरे सगळं तुमची तयारी आपण प्रॉपर करून घेत असतोय. कोर्सची फी मित्रांनो विचाराल तर कोर्सची फी फी जी आहे ना मित्रांनो ती साधारण आपण ऑफरमध्ये चौदाशे नव्याण्णव रुपयाला संपूर्ण कोर्स एक वर्ष व्हॅलिडिटीचा देतोय. एक वर्ष व्हॅलिडिटी, एक वर्ष तुम्हाला चौदाशे नव्याण्णव मध्ये कोर्स, एवढ्या स्वस्तामध्ये आपण कोर्स देतोय. तर तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन तुम्ही तो कोर्स बघा आणि बॅच जॉईन करून टाका. शंभर टक्के तुमची तयारी परफेक्ट होणार आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि मित्रांनो जर काय ॲडमिशन घेताना किंवा ॲप डाउनलोड करताना काय अडचणीत असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय शहाऐंशी सव्वीस झिरो नऊ पंचावन्न त्र्याऐंशी, या नंबरवर तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता. तर हा सिलेबस झाला, या सगळ्या गोष्टी आहेत. गुण मित्रांनो इथं बघा दोन दोन तास असतो, एक एकशे वीस मिनिटाचा कालावधी असतो. त्याचबरोबर मित्रांनो परीक्षेचे स्वरूप टी सीबीटी टेस्ट असते मित्रांनो, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. कॉम्प्युटर तुमची बहुपर्यायी परीक्षा घेतली जाते, म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात मित्रांनो प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायला मिळते. एक प्रश्नाला दोन गुण असतात, नॉर्मलायझेशन सांगितलं तुम्हाला. त्याचबरोबर मित्रांनो डॉक्युमेंट, डॉक्युमेंटमध्ये महत्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला सांगतो. दहावीचं, दहावी बारावी ग्रॅज्युएशनचं तुमचं मार्कशीट पाहिजे, ठीक आहे, बोर्ड सर्टिफिकेट वगैरे आणि मार्कशीट हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्या तुम्ही शाखेमधून ग्रॅज्युएट असाल त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दहावी सोडल्याचा दाखला तुम्हाला पाहिजे, दहावीचा शाळा सोडल्याचा दाखला.
हे बेसिक दाखले आणि सोबत तुमचं कास्ट सर्टिफिकेट जर कास्टचा फायदा घेत असेल तर. त्याचबरोबर मित्रांनो नॉन क्रिमिलेअर, जर कास्टचा फायदा घेणार असेल तर नॉन क्रिमिलेअर पाहिजे. आणि मित्रांनो तुमच्या डोमासाईल, नॅशनॅलिटी हे डॉक्युमेंट असणं आवश्यकच आहे. कट ऑफ मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं आहे, साधारण तुमचा कट ऑफ तुमची एकच टार्गेट ठेवायचं की आपल्याला कमीत कमी शंभर पैकी नव्वद प्रश्न आपले करेक्ट आले पाहिजे. हे टार्गेट ठेवून चालायचं, म्हणजे ऐंशी प्लस तरी आपले प्रश्न बरोबर आलेच पाहिजेत. हे टार्गेट ठेवून जर चालला तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन असणार आहे. आणि जास्तीत जास्त टेस्टचा सराव करायचा, शंभर टक्के फायदा होतो. पॉझिटिव्ह राहायचं. पॉझिटिव्ह राहून जर तुम्ही तयारी केलीत ना मित्रांनो, शंभर टक्के तुमचं सिलेक्शन आहे याची मी गॅरंटी देतो. कोणाचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील, डाऊट्स असतील, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्हाला जो स्क्रीन नंबर दिसतो या नंबरशी अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता. ओके, चालेल मित्रांनो, लक्षात ठेवा दोन तीन महिन्यातच तुम्हाला ऍड दिसणार आहे. नाहीतर बरेच विद्यार्थी काय करतील, फॉर्म सुटल्यानंतर तयारी चालू करायचा विचार करतील, तेव्हा मित्रांनो खूप वेळ झालेला असेल. कारण जेव्हा फॉर्म सुटतील तेव्हा एक महिन्याचाच फक्त कालावधी राहणार आहे तुम्हाला. एका महिन्यात तुम्ही काय करणार आहे, एक दीड महिन्यामध्ये काहीच करू शकत नाही तुम्ही. तर त्यासाठी अभि नाही तो कभी नाही मित्रांनो, आजपासून ते म्हणतात ना, कल करे सो आज कर, आज करे सो अब, हे महत्वाचं आहे. उद्या करेन परवा करेन हा विचारच सोडून द्यायचा आहे. आत्तापासूनच मी करणार हा विचार जर तुम्ही धरून चाललात तर शंभर टक्के तुम्ही तलाठी असणार आहे, ग्राम महसूल अधिकारी असणार आहे, याची गॅरंटी. ओके, पॉझिटिव्ह राहा मित्रांनो. पॉझिटिव्ह राहिल्यानंतर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे. चालेल, धन्यवाद, बाय, have a nice day.